काय त्याच्या आईला आज कामाचा पहिलाच दिवस आहे आणि ऊन नुसतं रका रकाच करतय आणि त्यात उशीर झालाय. मालक आता बोंबलेलंच गाड्या बोंबलो ते मालक बोंबाला तरी आता काय करायचं, संध्याकाळी बाजार आहे, तेवढंच कामाचा दिवस भरतो आज. संध्याकाळी बाजार आहे, बाजारला तरी चार रुपये होते. काय करायचं आता बसून तरी. आता हे जायला कामावर येऊन नाही टिकलो तर वरच कोणाचा फोन आलाय? <laughs> मामाचा फोन आलाय. काय काय मामाला बी काम नाही. हॅलो.
हॅलो.
हा मामा काय म्हणताय व?
कुठं आहे रे?
अहो काय नाही, आलो इकडं पोल्ट्री कामाला. उद्या ती पक्षी यायच्यात ना, त्याच्यामुळे ते साफसफाई करायची म्हणून आलोया.
अरे राहू दे तुझं काम ते साफसफाईचं. अरे आज दिवस कुठला आहे तुला माहित आहे का? किती महत्वाचा दिवस आहे. तू पहिला इकडे ये.
अहो लका आजचा दिवस तरी भरू द्या की.
अरे ते कामाचं राहू दे, तुला काम महत्वाचं आहे का मामा महत्वाचा आहे? तुला यावं लागतंय, तू लवकर ये.
आज बी तसंच आलं मग बाप आता बोंबलेलं दांडाच काढेल बघा कुऱ्हाडीचा.
अरे दांडा काढू दे नाहीतर कोयता काढू दे, तुला फक्त इकडे यायचं का नाही तेवढंच मला सांग.
अवघड काम आहे, नाही मला या जुळायचं बरं का, काम धंदा करू द्या.
अरे काम तर काय रोजच आहे, पण तू एक लक्षात ठेव, तुझं जर खरं मामावर जर प्रेम असलं ना तर तू लगेच येशील.
बरं असू दे चालतंय. आता ये ये म्हणताय म्हणल्यावर नक्की काय भानगड आहे ती तिथं आल्याशिवाय काढायचं कळायचं नाही गाड्या.
अरे भानगड नाही काय, तू एक काम कर, तुला यावं लागतंय म्हणजे यावंच लागतंय.
येतो मामा मग बरं का.
हा ये लवकर, तुझी वाट बघतोय.
आलो आलो.
हा चल ठेव.
लका मामाने बोलावलंय म्हणजे काहीतरी भानगड दिसती या. जाऊ द्या चला. बोला मामा. लय नुसतं ये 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 लावलंय, आलोय की आता. काय म्हणताय?
अरे हे बघ की मी काय आणले.
आता मामा हे केकन फेकन कशाला आणलंय, काय भानगड आहे ही?
अरे आजचा दिवस किती महत्वाचा आहे, मी तुला कशासाठी फोन करत होतो तुला माहित आहे का आजचा दिवस काय आहे ते?
काय आहे बरं आज?
नका तुला दिवस आजचा माहित नाही?
अहो गरीबाला येईल तो दिवस सारखाच.
अरे आज असा माणसाचा वाढदिवस आहे का, माझ्या काळजाचा वाढदिवस आहे का.
लका ज्या माणसाने जिंदगीत कधी स्वतःचा वाढदिवस केला नाही आज तोच माणूस केक घेऊन आलाय.
लका तुला एवढं सुद्धा विशेष मला वाटतंय की मी तुला एवढं सारखं फोन कशासाठी केलं बरं, दुसरं मी कोणाला का फोन केला नाही?
आता मला तर काय कळना बाबा काय भानगड आहे ते.
अरे वाढदिवस आज कोणाचा आहे माहित आहे का तुला? राहुलभाई पाटलांचा.
असू दे की असला वाढदिवस, मग काय झालं?
राहुलभाई पाटलांचा वाढदिवस आपण का करतोय, कशासाठी करायचा आहे? आणि तू डायरेक्ट म्हणतोय असू दे की वाढदिवस, कसं काय तुझं काय, मला तुझं कळा नाही.
हा
मलाच काय कळलं नाही केक का म्हणून आणलाय तुम्ही ते.
नाही रे, त्या माणसासाठी आपल्याला ते राहुलभाई पाटलाचा वाढदिवस आपल्याला शंभर टक्के का करायचा आहे साजरा हे तुला बी सगळं माहित आहे, पण तू काय बोलला नाही, नुसतं माझ्या कुठं काढून घेतोय का?
हा नाही सांगा तरी तुम्ही तरी.
अरे राहुलभाई पाटलाचा वाढदिवस आपण का करायचा सर? अरे किती रॉयल माणूस आहे. आज निंबाळकर सरांचा एवढा मोठा आघात झाला माहित आहे तुला?
हा.
त्या काळात त्या माणसानं किती साथ दिली, अनेक जणांनी मदत केली, मदत केल्याबद्दल कोणाला दुमत नाही, पण त्या माणसानं एक गोष्ट लक्षात ठेवू, एवढं प्रखर मत मांडलं की अंकिता ताईला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी त्यांच्या संग खंबीरपणे उभा राहणार, एवढा शब्द त्या माणसाचा आहे का?
हा होय हो मामा, तुम्ही राहुल दादा पाटलाच्या वाढदिवसासाठी केक आणलाय. <laughs> खरं तुम्हाला ती माणूस ओळखत तरी असेल का बा?
हम्म. अरे नाही ओळखू दे की त्या माणसाने, पण ते जे त्या माणसाचं जे माझ्या हृदयातलं जे काय स्थान आहे ते मला माहित आहे.
लका तुम्ही तर फार येडच आहे बाबा, काय करचाल त्याचा तपास नाही तुमचा. होय बा मामा, मी बी एक मुलाखत बघितली होती.
बर.
त्या मुलाखतीत राहुल भाई असं म्हणलं होतं की माझ्या मित्राला आणि माझ्या बहिणीला जर नाही ना न्याय भेटला तर ही बैलगाडी क्षेत्र मी सोडून देईल. बैलगाडी शर्यत क्षेत्रात कितीतरी गाडा मालक आहे ते, पण कुणाच्या तोंडात नाही शब्द तरी आला का हो मामा?
नाही की मग माझा जे एवढा अट्टाहास आणि एवढं जे चाललंय की केक आपण इथं बाबा का केक कापायचा आहे आणि वाढदिवस साजरा करायचा आहे, ह्याच्यासाठी मी तुला कशासाठी बोलावले?
अहो, परत एक माझ्या मनात प्रश्न पडला मामा.
बोल की.
आज जर रणजित सर असत तर त्यांनी किती मोठा वाढदिवस केला असता राहुल भाईचा.
सगळ्यात मोठा वाढदिवस रणजित सरांनी राहुल भैयाचा केला असता.
पण रणजित सर जर ह्या दुनियात नसलं तरी आपण सुद्धा रणजित सरांचीच माणसं आहे, रणजित सरांचेच फॅन्स आहे आपण. आपण राहुल भाईंचा वाढदिवस करू.
शंभर टक्के. म्हणून तर तुला बोलावलंय ना. आता आपण लगेच ह्या ठिकाणी राहुल भाईंचा केक कापून आपण वाढदिवस या ठिकाणी साजरा करायचा.
भलही तिथपर्यंत नाही जाता आलं आपल्या परिस्थितीनुसार, तरी इथं बसून का व्हायना शुभेच्छा देऊ आपण राहुल भाईंना.
शंभर टक्के. तिथे जाऊनच शुभेच्छा दिल्या म्हणजे शुभेच्छा दिल्या असं नसतं. अरे काळजातली माणसं काळजातच असते ती. अगदी हितनं जरी आपण शुभेच्छा दिल्या तरी त्यांच्यापर्यंत आपल्या पोचल्या. स्वर्गीय रणजित सरांच्या क पर्यंत आपल्या ह्या शुभेच्छा त्यांच्या मार्फत ह्या शुभेच्छा आपल्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या, म्हणून आपल्याला हा केक आता कापून वाढदिवस या ठिकाणी साजरा करायचा आहे.
बरं झालं लका मामा तुम्ही बोलावलं, तरी मला माहितच होतं मामा काय कच्चा नाही गड्या. खूप बर हो.
ठीक आहे, आता आपण हे खोलूया आणि वाढदिवस आपल्याला साजरा करायचा आहे.
होय हो मामा, तुम्ही लकानू केक आणलाय हा, पण आता इथे राहुलभाई तरी आहेत का?
अरे शंभर टक्के राहुलभाई नाही तर, पण आपल्याकडे राहुलभाई पाटलांचा आपल्या मोबाईलमध्ये फोटो आहे ना, त्या फोटोच्या समोर आपण केक कापूया.
लकानो तुमचं काय मला गणितच कळना. थांबा ठेवतो मी, थांबा.
हा.
लकानो राहुलभाई तुम्ही लका कधी कुठं कसं डोकं चालवचाल काय तपासच नाही गाड्या.
डोकं चालवायचं नाही रे, माणूसच त्या त्या किमतीचा आहे की त्या माणसानं सर्वसामान्य माणसाला लय साथ देणारा माणूस आहे, त्याच्यासाठी आपल्याला हे केक कापायचा आहे.
मामा मला पहिलं का नाही फक्त रणजित सरच आवडायचं व, पण ज्या वेळेस रणजित सरांच्या कुटुंबावरती वाईट वेळ आली ना तेव्हापासून बघा राहुलभाई पाटीलच मला बी आवडायला लागले.
हम्म. मग मी सगळ्या जोडीदारांना फोन नाही केला, तुलाच का फोन केला? कारण मला माहित होतं राहुलभाई पाटलाला तू म्हणजे तुझ्या मनात त्यांचं स्थान काय आहे ते मला माहित होतं, म्हणून मी आ- तुला फोन करून सांगितलं की आपल्याला केक कापायचा आहे. तर आता आपण काय करू, राहुलभाई पाटलांचा केक कापून आपण इथं त्यांचा वाढदिवस साजरा करू.
चालतंय. Happy birthday to you,
happy birthday to you, happy birthday Rahul भैया,
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Rahul भैया,
happy birthday to you.
हे महादेवा, सुप्रसिद्ध गाडा मालक राहुलभाई पाटील यांना वाढदिवसाच्या काळजापासून हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना बैलगाडा शर्यत क्षेत्रात भरपूर यश दे रे देवा आणि त्यांच्यासारख्याच माणसांची या क्षेत्रात गरज आहे.
गरज आहे.
होय बा मामा, आजच्या दुनियेत राहुलभाई पाटील आणि रणजित निंबाळकर सर ह्यांच्यासारखी माणसं तरी आहेत का हो? नुसतं खाया पिया दिले तरच गोड बोलते ती, स्वार्थी माणसं आहे ती व.
तुला सांगतो की ह्या ब वाढदिवसाच्या निमित्त तुला एक सांगतो, जर तुला दोस्ती जर करायची असली ना तर कुठल्या लुंग्या सुंग्या संग करू नको. राहुलभाई पाटील आणि रणजित सर ह्यांच्यासारखी दोस्ती कर. अशी दोस्ती अजरामर दोस्ती आहे, ही अशी दोस्ती कधीच होणार नाही. तर आपल्याला दोस्ती जर करायची असली तर ह्या माणसांसारखी दोस्ती कर. हेच संकल्प आपण ह्यातनं घेऊन जायचं.
लगा पटलंय बरं का मामा, तुम्ही जी बोललाय ते खरं बोललाय. भावांनो, महादेवा शपथ, आज खरंच रणजित सरांची आठवण झाली. आज जर रणजित सर असताना ह्या दुनियात तर रणजित सरांनी राहुलभाईचा एवढा मोठा वाढदिवस साजरा केला असता का नाही की अख्ख्या महाराष्ट्रात नुसती बड्डेची चर्चा रंगली असती.
ब- लय मोठी चर्चा.
एका गोष्टीचं लय वाईट वाटतं की सोन्यासारखा माणूस ह्या दुनियेतून गेला, आमच्यासारख्या चांगल्या माणसांना सोडून.
मग काय करायचं आता? ठीक आहे, चला.
चला.